जे मराठा समाजावर जे आतापर्यंत जे अन्याय अत्याचार जे होत आहेत आणि त्याच्याकडे दुर्लक्ष होत आहे, त्याची जी तरुणाईमध्ये जी अस्वस्थता आहे त्या अस्वस्थतेच्या माध्यमातून हे सर्व मोर्चे निघत आहेत. परंतु या सगळ्या याच्यामध्ये एक आपण जर पाहिलं की काही लोक दुर्दैवानं म्हणजे कोणत्याही समाजाच्या विरोधात नसताना, नेत्याच्या विरोधात नसताना, कोणाच्याही विरोधात नसताना फक्त आमच्यावर जो अन्याय होतो त्याला वाचा फोडण्याच्या करता ही मोर्चा असताना सुद्धा काही मंडळी, काही नेते आणि माध्यमं, काही सर्व सगळं म्हणत नाही मी, पण काही माध्यमं हे जाणीवपूर्वक दलित समाजाच्या विरोधामध्ये हे मोर्चे आहेत अशा पद्धतीचं चित्र रंगवण्याचं काम हे करतायत. मग त्याच्यामध्ये काही ठिकाणी तर चर्चा घडवले गेले आहेत, मोठे मोठे वर्तमानपत्रामध्ये लेख येत आहेत, अग्रलेख येत आहेत आणि काही नेते मंडळी फक्त तीच चर्चा करतायत. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं, ज्या मोर्चामध्ये सगळ्या महाराष्ट्रातले जे जे मोर्चे निघतायत त्या सगळ्या महाराष्ट्रातल्या मोर्चाच्या मागण्या जर तुम्ही पाहिल्या तर या मागण्या बाकीच्यावर कुठेही चर्चा होत नाही. म्हणजे मागण्या काय आहेत की पहिली मागणी कोपर्डी ज्यामध्ये जी माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे त्यांच्या आरोपीला सजा मिळाली पाहिजे, फाशी झाली पाहिजे, ही मागणी. दुसरी मागणी मराठा समाजाच्या आरक्षणाची मागणी, कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे ही मागणी आहे. तिसरी मागणी आहे की ॲट्रॉसिटी कायदा हा जो जाचक झालेला आहे आणि त्याचा जो अतिशय चुकीच्या पद्धतीने काही मंडळी वापर करतायत तर तो बंद झाला पाहिजे आणि ॲट्रॉसिटीच्या कायद्यामध्ये सुधारणा कोणत्याही परिस्थितीमध्ये झाली पाहिजे, ही तिसरी मागणी. चौथी मागणी काय आहे की ज्या शेतकरी आत्महत्या करतायत, त्यांची मुलं उघड्यावर पडतायत, त्यांना शिक्षण नाही मिळत, त्यांना नोकरीचा प्रश्नच येत नाही, म्हणून या शेतकऱ्यांच्या मुला मुलींना मोफत शिक्षण शासनानं दिलं पाहिजे, जेवढं काही त्यांना ज्या ज्या याच्यामध्ये आहे तेवढं, आणि नोकरी त्यांना दिली पाहिजे, ही मागणी आहे. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक लवकर पूर्ण व्हावं आणि स्वर्गीय अण्णासाहेब पाटील साहेबांच्या नावानं जे महामंडळ आहेत गेल्या अनेक वर्षापासून त्याला निधी मिळत नाही, तर भरीव आर्थिक निधीची तरतूद त्याच्यामध्ये करावी आणि अन्य असे छोटे या मागण्या महत्त्वपूर्ण असताना सुद्धा फक्त चर्चेमध्ये कोणती मागणी आहे की अॅट्रॉसिटी, अॅट्रॉसिटीच्या विरोधात हे मोर्चे, अॅट्रॉसिटीच्या विरोधात असे, दलिताचे असे, म्हणजे जा बाकीच्या प्रश्नाकडे मराठा समाजाचं पूर्णपणे दुर्लक्ष अनेक नेत्यांनी सुद्धा म्हणजे मीडियाने केलंय आणि त्याला नेते काही खतपाणी घालतायत आणि फक्त अॅट्रॉसिटीचाच मुद्दा चर्चेला कसा राहील हे जाणीवपूर्वक प्रयत्न हे केले जात आहेत, जे जेणेकरून मराठा समाजामध्ये आणि दलित समाजामध्ये तेढ निर्माण होईल की काय अशा पद्धतीची काही लोकांची भावना आहे की काय अशी शंका यावी किंवा काही मीडियाला तसं करायचं की काय अशी शंका यावी, इथपर्यंत या चर्चा आणि हे सगळ्या गोष्टी चाललेल्या आहे. या सगळ्या गोष्टीचा आम्ही निषेध करत आहोत. आणि इतर समाजाला जर मोठ्या प्रमाणात त्याचा त्रास होत असेल तर त्याचा सुद्धा विचार केला गेला पाहिजे. आणि दुसरं असं की या कायद्यामध्ये नुसार ज्या केसेस दाखल होतात त्याच्यातल्या पंच्याण्णव टक्के केसेस या निर्दोष सुटत आहेत. केसेस दाखल झाल्याच्या नंतर त्याची शहनिशा झाल्याशिवाय त्याची गुन्हा दाखल करू नये अशा पद्धतीच्या प्रोव्हिजन्स या कायद्यानं करणं अत्यंत आवश्यक आहे. झालं तर शिवसंग्राम मात्र आतापर्यंत जेवढ्या केसेस ॲट्रॉसिटी झालेल्या आहेत या दोन हजार दहा पासून ते आत्ता सोळा पर्यंत या केसेसचा अभ्यास करून त्या आणि कायद्यामधल्या त्या त्रुटी लक्षात घेऊन यामध्ये कोणत्या सुधारणा करणं गरजेचं आहे त्या सुधारणा सुचवण्याचं काम किंवा त्या सर्वेनंतर अभ्यासानंतर जर असं आढळून आलं की कायदाच बदलणं गरजेचं आहे तर मग मात्र कायदा सुद्धा बदलण्याची गरज आणि त्यासाठी प्रयत्न हे शिवसंग्राम निश्चितपणानं करेल. आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये दलित समाजाच्या विरोधामध्ये नाही. मराठा समाज काल नव्हता, आज नाही, उद्याही असणार नाही. उलट मराठा समाज हा जेवढा सहिष्णू आहे, जेवढा सगळ्याला सोबत घेऊन जातो, तेवढा फार क्वचित समाजच इतर सगळ्याला सोबत घेऊन जाण्याचं काम इतिहासापासून आज तागायतपर्यंत तरी केलेलं आहे. त्यामुळे पुढं सुद्धा ते निश्चितपणानं करेल. आणि म्हणून या मोर्चाच्या माध्यमातून फक्त ॲट्रॉसिटीचा जो प्रचार होतोय तो चुकीचा आहे. त्याच्यापेक्षा मराठा समाजाला आरक्षण मिळण्याचा हा सुद्धा तेवढाच महत्त्वाचा किंबहुना त्यापेक्षा जास्त महत्त्वाचा प्रश्न आहे, जेणेकरून मराठा समाजाच्या मुलामुलींना शिक्षण मिळालं पाहिजे, नोकरी मिळाली पाहिजे, अन्य सवलती मिळाली पाहिजे. खऱ्या अर्थानं या सगळ्या गोष्टीचा जास्त तरुणामध्ये अस्वस्थता की आपला हक्क डावलतोय, आपल्याला संधी मिळत नाही, याची अस्वस्थता. आणि अख्ख्या मोर्चामध्ये जर तुम्ही पाहिलं तर पन्नास चाळीस वर्षाच्या आतला वर्ग सगळ्यात मोठा आहे, तो याच कारणाचा आहे. आणि म्हणून जसं ही कारणं त्याची आहेत तर ती कारणं आत्तापर्यंत ह्या तरुणाईला असं वाटतंय की सरकार कोणतंही असो, कोणत्याही पक्षाचं असो, हे मराठा समाजाला फक्त गृहीत धरण्याचंच काम करत आहे. त्यांच्या अडी अडचणी, त्यांच्या समस्या, मूलभूत स्वरूपाच्या गोष्टी याच्या लक्ष देत नाही आणि लक्ष देऊन त्याचं सोडवण्याचं काम करत नाही. आणि म्हणून माझी नम्रपणाची विनंती या सरकारला सुद्धा आहे की या मोर्चेकऱ्यांचं म्हणणं, त्यांची अस्वस्थता, त्यांचा असंतोष ताबडतोब लक्षात घ्यावा आणि त्यांची जो म्हणणं आहे, त्यांच्या मागण्या आहे हे गांभीर्यानं घेऊन ते सोडवण्याच्या दृष्टीनं लवकरात लवकर पाऊल उचलावं की मराठा समाजाचे मोर्चे दलित समाजाच्या विरोधात नाहीत. त्याच्यातल्या अनेक दलितांच्या उद्धारासाठी, संरक्षणासाठी, हक्कासाठी कायदे आहेत, त्याच्याबद्दल कुठं काहीच म्हणणं नाही. पण ज्या गोष्टीचा जाच होतोय, त्रास होतोय, त्या गोष्टीबद्दल तर बोललंच पाहिजे आणि ते बाबासाहेब आंबेडकरांनीच हक्क दिलेला आहे. त्यामुळे एखाद्या कायद्यामुळं, एखाद्या गोष्टीमुळं समाज काही पूर्ण विरोधात नसतो नाही, हे लक्षात घेऊन दलित समाजाने सुद्धा अशा पद्धतीचे प्रतिमोर्चे याला उत्तर म्हणून काढण्याचं काम करू नये आणि दलित समाजाच्या नेत्यांनी सुद्धा संयमाची भूमिका, चांगली भूमिका आणि या मोर्चांना समर्थन देण्याची भूमिका ही घ्यावी, असंही माझं त्यांना आव्हान आहे.